नमस्कार मंडळी, आज आमच्या इकडे सकाळपासून पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये मुलांनी चांगली मजा केलेली आहे, आंघोळ केलेली आहे. आता या ओल्या झालेल्या मुलांना काहीतरी चटपटीत आणि गरमागरम खायचं आहे, तेलकट नको म्हणून हा इंग्लिश पास्ता आपण इंडियन स्टाईल म्हणजे मराठी स्टाईलमध्ये बनवूया. गॅसवरील भांड्यामध्ये आपण 3 ग्लास पाणी टाकून घेतले, अर्धा चमच्याच्या वर मीठ टाकून घेतले, 2 छोट्या पळ्या खायचे तेल टाकून घेतले. आता पाण्याला चांगली उकळी येऊ दिली. आता या प्रकारचा पास्त्याचा वापर आपण इथे करणार आहे. तर थोडे थोडे करून उकळत्या पाण्यात हा पास्ता आपण टाकून घेतला. आता छान अर्धकच्चा होईपर्यंत आपल्याला हा शिजून घ्यायचा आहे. तर जास्त शिजून घ्यायचा नाही, थोडासा हाताने दाबला की पटकन तुटला की आपला पास्ता झाला असं म्हणून समजायचे. इथे चमच्यावरचा पास्ता असा बोटाने तोडला की लगेच तुटतो, तर पास्ता आपला चांगला झालेला आहे. आता गरम पास्ता गाळून घ्यायचा, म्हणजे यातले गरम पाणी काढून टाकायचे, खालचे भांड्यामधले जे गरम पाणी आहे ते फेकून द्यायचे. त्यानंतर या पास्त्यावर थंडगार पाणी टाकून घ्यायचे आणि पास्ता चांगला थंडगार होऊ द्यायचा. हा पास्ता थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही याचा वापर करू शकता. गॅसवरील कढईमध्ये आपण 3 पळ्या तेल टाकून घेतले. त्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्याची अशी पेस्ट करून टाकून घेतली. आता लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आणि एक मोठी शिमला मिर्च बारीक चिरून यामध्ये टाकून घेतली. आता याला चमच्याने चांगले एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर फ्रोझन मटरचा वापर इथे केलेला आहे. थोडेसे फ्रोझन मटर इथे टाकून घेतले. आता चमच्याने चांगले हे एकजीव करून घ्यायचे. आता 1 चमचा मीठ इथे टाकून घेतले, तर मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हिरव्या मिरच्या तुमच्या मुलांना आवडत नसेल तर स्किप करा. अर्धा चमचा इथे मिऱ्याची पूड टाकून घेतली. आता याला चांगले एकत्र करून घ्यायचे. इथे 2 छोटेसे चमचे लाल तिखट, 2 छोटे चमचे धने पावडर आणि अर्धा छोटा चमचा हळद इथे टाकून घेतलेली आहे. तर हळद आपल्याला कलर येण्यापुरतीच टाकून घ्यायची आहे. लाल तिखट हे मुलांच्या चवीनुसार टाका. आधीच आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. आता आपण पास्ता मसाल्याचं संपूर्ण पॉकेट आपण या भाज्यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे चांगले एकत्र केल्यानंतर परत आपण मॅगी मसाल्याचे एक संपूर्ण पॉकेट इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर 3 चमचे टोमॅटो सॉस इथे टाकून घेणार आहे आणि 2 चमचे सोया सॉस इथे टाकून घेणार आहे. आता हे सगळे मसाले आणि हे सॉस चांगले भाज्यामध्ये एकजीव करून घ्यायचे.
त्यानंतर आपल्या आवश्यकतेनुसार इथे आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचे आहे. इथे संपूर्ण एक मोठा ग्लास पाणी टाकून घेतले, कारण मुलांना असा ओलसर पास्ता आवडतो. जर मुलांना कोरडा पास्ता आवडत असेल तर पाण्याचे प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता उकळी आल्यानंतर आपण थंड केलेला पास्ता या सॉसमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि लगेच हा थंड झालेला पास्ता आणि हा तयार सॉस चांगला चमच्याने एकत्र करून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट मंद आचेवर हा पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहिले तर आपल्या पास्त्याला चांगली दणदणीत वाफ आलेली आहे. तर इथे आपण 2 चीजच्या स्लाइस टाकून घेणार आहे. तर चीजच्या स्लाइस तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याला 1 मिनटं झाकण ठेवून फक्त वाफ आणायची आहे. 1 मिनिटानंतर आपल्या चीजच्या स्लाइस छान वितळलेल्या आहे. तर मंद आचेवरच आपण ह्या 1 मिनटं वितळून घेतल्या. आता ह्या पास्त्यामध्ये छान एकत्र करून घ्यायच्या आणि हा गरमागरम पास्ता मुलांना काय तर मोठ्यांना आवडेल असा होतो. तर या प्रकारे पास्ता करून पहा. हा थोडा ओलसर आणि रस्सेदार पास्ता आहे. तुम्हाला हा मोकळा पाहिजे असेल तर पाण्याचे प्रमाण कमी करा. छान मोकळा सडसडीत पास्ता तयार होतो. ही पास्ता करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.